नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पहिल्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की इथे नंदिनी मोहिते मात्र देवीची पूजा करत असते आणि त्यानंतर देवीची पूजा झाल्यावर मात्र ती देवीला नमस्कार करत असते. त्यानंतरच तिचे आईबाबा तिथे येतात आणि झाली का पूजा म्हणून तिला विचारतात आणि त्यावर मात्र तीही आईबाबांना होकार देते. इतक्यातच तिच्या दोन्ही लहान्या बहिणी प्रसादामध्ये हात घालतात, तर मात्र ती प्रसादावर हात न घालण्यासाठी त्यांना जोरात फटके देते. एक काव्या आणि दुसरी आरुषी असं दोन्ही लहान बहिणींचं नाव असतं. तेव्हा मात्र त्या दोघीही तिला हो ताई असं म्हणून आधी देवाला नमस्कार करा असं नंदिनी सांगू लागते. तेव्हा मात्र त्या दोघीही देवाला नमस्कार करतात आणि त्यानंतर प्रसाद घेतल्यावर मात्र सगळे आपापल्या कामाला लागतात. दुसरीकडे मात्र आता सगळ्यात लहानी बहीण आरुषी मात्र स्कार्फ काढते आणि ती स्वतः घेते. इतक्यात काव्या तिच्याशी भांडायला लागते की हा स्कार्फ माझा आहे ना, मग तू का घेतलास? तेव्हा ती म्हणते आजच्या दिवस दे. आणि हे नंदिनी बघते आणि दोघींमधलं भांडण सोडवते. तेव्हा मात्र आता आरुषीला सांगते की तू माझा घे, पण ती म्हणते नाही मला हाच हवा आहे. त्यानंतर म्हणते हो बरोबर आहे, दिला असेल तिला कोणी बॉयफ्रेंडनी. तेव्हा नंदिनी म्हणते नाही तिचा कोणी बॉयफ्रेंड नाही. आणि इतक्यात आता ती म्हणते हो बरोबर आहे, तुम्ही दोघी खास बहिणी आहेत ना, मला कोण विचारतं आहे. तेव्हा मात्र नंदिनी म्हणते तू तर या घरातलं शेंडेफळ आहे, तू तर आमची लाडकी आहे. आणि तेव्हा मात्र ती कॉलेजला निघून जाते. परंतु ती गेल्यावर ती काव्याला विचारते काय गं नक्की काही नाही ना? तर तेव्हा ती म्हणते अजिबात असं नाही. आणि तेवढ्यात तिला जीवाचा फोन येतो म्हणून ती म्हणते आता मला घाई आहे मी निघते, पण तुझं तसं काही नाही ना? आणि असं म्हणून ती तिला अगदीच त्रास देऊ लागते. त्यानंतर नंदिनी मात्र तिच्या आईवडिलांना सांगून एका कार्यक्रमासाठी निघू लागते. दुसरीकडे आता मात्र पार्थ आणि सोबतच जीवा ह्यांची आता मॅच असते आणि मैदानी खेळ सुरू असतात. दुसरीकडे मात्र सगळेच जण तिथे आलेले असतात. त्यांचे वडील, त्यांची आई हे सुद्धा तिथे असतात. त्यानंतर मात्र घरातील अगदी फॅमिली मेंबरसुद्धा त्यांच्यासाठी तिथे आलेले असतात. दोघेही जण मॅच खेळत असतात. मॅच खेळताना मात्र आता दोघेही एकमेकांच्या विरुद्ध खेळत असतात. परंतु आता पार्थ आणि जीवाच्या आत्याची मुलगी ही मात्र पार्थच्या बाजूने असते, कारण तिचं पार्थवर मनापासून प्रेम असतं. त्याचबरोबर तिथे त्यांचा सगळ्यात लहाना भाऊ आरुष सुद्धा असतो. आणि आता मॅच खेळताना मात्र जीवा हरू नये यासाठी पार्थ मात्र मुद्दामूनच हारतो. त्यानंतर आता त्यांचे आईवडील त्यांचं कौतुक करतात आणि वडील म्हणतात की असंच मातीशी नातं कायम निभवून ठेवा. त्यानंतर त्यांची मोठी आत्यासुद्धा त्यांना कौतुकाची थाप देते. तेव्हा आईवडील सांगतात लहान सोबत मोठ्या आणि लहान या दोन्ही आत्यांच्या पाया पडा. त्यामुळे ते पाया पडतात. दुसरीकडे मात्र नंदिनीला कार्यक्रमासाठी जायचं असतं, परंतु तिला होममधनं म्हणजे संस्थेतून इथे नीताचा फोन येतो आणि सुमन आत्महत्या करते आहे असं तिला सांगितलं जातं. त्यामुळे आता नंदिनी तिला सांगू लागते, काहीही करून तुम्ही तिला बोलण्यात अडवा, मी तिथे येते. कारण नीता सांगते तू आल्याशिवाय ती काही कोणाचं ऐकणार नाही. त्यानंतर ती तिच्या आईवडिलांना सांगून तिथून बाहेर पडते आणि इकडे मात्र तिची आई म्हणते आता हा प्रॉब्लेम सुटोस तर ही मुलगी काही परत येणार नाही. दुसरीकडे पार्थच्या मोठ्या आत्याची मुलगी मात्र पार्थचं कौतुक आईकडे करू लागते, कारण तिचं पार्थवर मनापासून प्रेम असतं. इकडे मात्र आता जीवा पार्थला विचारतो, दादा तू मुद्दामून हारलास ना? तेव्हा आरुष पण तिथे येतो, हो मुद्दामूनच हारला, तुला जिंकावं म्हणून. तर तेव्हा आता सगळ्यात लहान असल्यामुळं ते सुद्धा आरुषला चिडवत असतात आणि आरुषसुद्धा म्हणतो हो बरोबर आहे, तुम्ही दोघंच आहेत ना सख्खे भाऊ, मला कोण विचारतं. तर आता लगेचच पार्थ म्हणतो आमच्या दोघांचाही जीव तुझ्यासाठी आहे, तू घाबरू नको. आणि त्यानंतर आता मला जायचं आहे ऑफिसला आणि तू लवकर क्लायंटकडे जा असं जीवाला सांगतो आणि आरुषला कॉलेजला दांडी मारायची नाही म्हणून समजावतो. त्यानंतर तिघेही तिथून निघतात. दुसरीकडे मात्र घरातले एकमेकींसोबत बोलत असतात तेव्हा आत्या म्हणते की एकदम छान आणि सोज्वळ मुलगी आणायला हवी. तर तेव्हा पार्थची आई म्हणते हो ना, आजकाल अशा मुली मिळणं कठीणच आहे. दुसरीकडे नंदिनी मात्र रिक्षामध्ये बसण्याचा प्रयत्न करते, परंतु तिची रिक्षा बिघडते. इतक्यातच ती बाहेर येऊन फोनवर बोलते. तेवढ्यात तिला जीवा बाईकवरनं कट मारून जातो आणि ती त्याला मागून ओरडते. त्यामुळे तो तिचा चेहराही न बघता आरशातनंच तिला हात करून सॉरी असं म्हणतो आणि निघून जातो. इकडे मात्र नंदिनी म्हणते सॉरी म्हटलं की झालं का, पहिलंच कशाला कट मारायचा. त्यानंतर इकडे पार्थ गाडीमध्ये बसत असतो तर तेव्हा तिला इमर्जन्सी असते म्हणून ती सुद्धा त्याच्या कारमध्ये बसते आणि त्यानंतर पार्थ तिला म्हणतो तुम्ही असं नाही बसू शकत. तेव्हा ती तिचा प्रॉब्लेम सांगते, परंतु पार्थ म्हणतो आहो तरीसुद्धा. आणि इतक्यातच तिला फोन येतो पुन्हा आणि ती स्पीकरवर ठेवते. त्यामुळे पार्थला कळतं की खरंच इमर्जन्सी आहे. त्यामुळे आता तो तिला तिथे घेऊन जाण्यासाठी तयार होतो. इकडे मात्र ती त्याचे आभार मानते, परंतु तो म्हणतो हरकत नाही, इमर्जन्सी आहे, मी समजू शकतो. आणि दुसरीकडे मात्र आता काव्या जीवाची खूप वाट बघत असते. तेवढ्यात जीवा तिथे पोचतो आणि आता काव्या मात्र त्याच्यावर खूपच चिडते. तो तिला सॉरीही म्हणतो. त्यानंतर ती म्हणते, तुम्ही माझ्याशी बोलता आहे का? तर तेव्हा तो म्हणतो, अगं मला माहिती आहे मला उशीर झाला, पण फक्त पंचेचाळीस मिनटं झाला. तर तेव्हा ती म्हणते, हो बरोबर आहे, नेहमीचे कारण असेल, कोणीतरी तुला आडवा आला असेल, तरी तुझ्या बाईकमधनं तू हळूहळू रस्ता पण काढला असेल, पण शेवटी गर्दी आहे ना, आणि मुंबईचं ट्रॅफिक म्हटल्यावर काय विचारायलाच नको, सकाळी लोकांना ऑफिसला जायची गडबड, त्यामुळे तुला इथपर्यंत पोहोचणं खूप कठीणच गेलं असेल, असं म्हणून तीही त्याला बोलू लागते. तेव्हा मात्र तो म्हणतो, हो अगदी बरोबर बोलते आहे तू. दुसरीकडे ती म्हणते, मला किती त्रास होतो माहिती का, एक मोठी बहीण तिच्याशी खोटं बोलून यावं लागतं मला इथपर्यंत, आणि लहानीचं तर काही विचारूच नको, आणि प्लस आई बाबा पण, आणि तुला इथं भेटायला येते तर तुला काही किंमतच नाही माझी. तेव्हा मात्र आता अचानक ती म्हणते, माझ्यासाठी कधी काही चॉकलेट फुलं आणायला तर तुला काही होतच नाही, फक्त प्रेम करतो म्हणतो. आणि समोर एक कपल बसलेलं असतं तर ती दाखवते, बघ तो किती छान गजरा लावतो आहे. तर तेव्हा तो म्हणतो, हो बरोबर आहे, पण इथे फक्त झेंडूची फुलं मिळतील, झेंडूचा गजरा आणू का? तर तेव्हा ती म्हणते, मला अबोलीचाच गजरा हवा. तर तेव्हा तो म्हणतो, आता इथून कुठून आणू अबोलीचा गजरा? ती म्हणते, मला काही माहीत नाही बाकीचं, माझ्यासाठी गजरा घेऊन ये. आणि आता अबोलीचा गजरा शोधण्यासाठी जीवाही तिला होकार देतो. इकडे काव्या मात्र आता त्याची वाट बघत तिथेच मंदिराजवळ थांबलेली असते. दुसरीकडे मात्र आता जीवा तिच्यासाठी गजरा घेण्यासाठी गेलेला असतो आणि इकडे कारमध्ये मात्र नंदिनी आता पार्थला सगळी घटना सांगत असते. त्यानंतर ती म्हणते की असं बरोबर नाही ना, जर प्रेम करता तर जबाबदारी घ्यायला हवी ना. त्यानंतर आता पार्थला सुद्धा तिचं म्हणणं पटत असतं आणि घडलेला सगळा प्रकार ती त्याला कारमध्ये बसल्यावर सांगत असते. इतक्यात मात्र ते तिथे पोचतात आणि घाईघाईने नंदिनी उतरते आणि दरवाजा उघडण्यासाठी सांगते. तेव्हा मात्र दरवाजा उघडल्यावर आता सगळेजण आत शिरतात. इकडे मात्र लवकर दरवाजा न उघडल्याने तिथे पार्थ जोरातच दरवाजा तोडतो आणि सगळेजण आत शिरतात आणि त्यानंतर सुमनला तिथून खाली उतरायला लावतात. इकडे घडलेला प्रकार आता सगळा सुमन सांगू लागते की तिचं ज्याच्यावर प्रेम होतं तो मात्र आज लग्न करतो आहे आणि हे ऐकून नंदिनीला खूपच मोठा धक्का बसतो. पण कसं शक्य आहे, तुम्ही तर एकमेकांवर प्रेम करताना. तेव्हा ती होकार देते, परंतु घरच्यांपुढे त्याचा नाईलाज झाला आणि आता तो माझ्याशी लग्न करणार नाही. परंतु नंदिनी म्हणते की तुला अजूनही त्याच्याशी लग्न करायचं आहे का? तर ती होकार देते. मग ती म्हणते, चल आत्ताच्या आत्ता आपण तिथे जाऊ आणि असं म्हणून ती सुमनला तिथून घेऊन जाते. तेवढ्यात मात्र आता पार्थ म्हणतो की मी सुद्धा येतो तुमच्यासोबत, परंतु ती म्हणते नाही thank you, आम्ही जाऊ. परंतु तो म्हणतो नाही, इमर्जन्सी आहे, यांच्या आयुष्याचा प्रश्न आहे, मी सोडतो तुम्हाला, असं म्हणून आता तो त्या दोघींनाही घेऊन मंदिरामध्ये जात असतो, जिथे आता लग्न सुरू असतं. दुसरीकडे मात्र जीवा तिच्यासाठी गजरे घेऊन येत असतो आणि तो फोनवर सांगतो, बाई एक नाही दोन प्रकारचे गजरे आणले आहे, परत तुझा अबोलीवरनं मूड बदलला तर काय करू, म्हणून तो तिच्याशी बोलत फोनवर पुढे हातामध्ये गजरे घेऊन चाललेलाच असतो. इतक्यात मात्र आता त्या दोघीजणी गाडीतनं उतरतात आणि त्या दोघी उतरल्यावर पार्थला त्या मुलीचं बोलणं आठवतं की ती म्हटलेली असती की ते माणसं खूप डेंजर आहे, म्हणून आता पार्थसुद्धा त्यांच्या मागे मंदिरामध्ये पोहोचतो. इकडे मात्र नंदिनी सुमनला घेऊन मंदिरात पोहोचते, तेवढ्यातच तिला जीवाचा धक्का लागतो आणि त्याचे गजरे पडतात. त्यामुळे नंदिनीही त्याचा चेहरा बघत नाही, परंतु त्याला हात करून त्याने म्हटल्याप्रमाणे सॉरी म्हणून तिथून पुढे निघून जाते. आणि हे तिथे असलेली काव्या बघते आणि सोबतच आता जीवाला सुद्धा पार्थ बघतो. त्यामुळे सगळेजण तिथे पुन्हा लग्नाच्या ठिकाणी पोहोचतात आणि नंदिनी ते लग्न थांबवते आणि लग्न थांबवल्यावर मात्र आता सगळेजण नंदिनीकडे आश्चर्याने बघू लागतात. इकडे मात्र नंदिनी सगळ्यांना म्हणू लागते की मला लग्न थांबवायचं नाहीये, मला कळतं आहे माझं हे काम पण नाही आणि हे खूप चुकीचं आहे, पण खरं तर हे लग्न जर झालं तर एका वेळेला तीन आयुष्य खराब होतील, म्हणून हे लग्न थांबणं गरजेचं आहे. तेव्हा काही माणसं नंदिनीच्या अंगावर धावून येतात, तर तेवढ्यात त्यांच्यामध्ये पार्थ पडतो आणि शांत राहायचं असं सांगतो. आणि नंदिनी सांगते की एकमेकांवर प्रेम करणारे जे असतात त्यांना नेहमी एकत्र आणायचं असतं. आणि हे वाक्य मात्र जीवा ऐकतो आणि पार्थला सुद्धा हे ऐकून फारच आनंद होतो. त्यानंतर तिथे असलेली काव्यासुद्धा हे सगळं ऐकते आणि बाहेर येऊन जीवा म्हणतो की ती मुलगी आत कसलं भारी बोलली. आणि तेव्हा मात्र ती सांगू लागते ती माझी मोठी बहीण आहे. त्यामुळे आता तो म्हणतो की मग काही टेन्शनच नाही, ती आपल्या लग्नाला फुल सपोर्ट करेल. आणि तेव्हा मात्र ते दोघेही एकमेकांकडे बघून हसू लागतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.